हे असे पक्षी आहेत ना, ह्यांचा आवाज ऐकला तरी मन प्रसन्न होतं. हे भावा गावाकडचं सुख आहे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे आनंदी आहात ना? असलाच पाहिजे. आनंदी राहा, आपले व्हिडिओ बघत राहा, गावाकडल्या गोष्टींचा अनुभव घेत राहा आणि खुश राहा. स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. लवकर उठून आता रानात चाललोय, आपल्याला जाऊन शाळवाला पाणी पाजायचं आहे. आता जाऊन पाणी चालू करायचं. पाणी पाजून झालं की मग आपलं आजचं काम संपतंय. तुम्ही बघू शकताय आत्ताच मागं सूर्य उगवलाय, एक नऊ वाजलंय. आता ऊन जरा आलंय, थंडीचं प्रमाण कमी वाटतंय उन्हामुळं, पण आता जाऊन आपल्याला पाण्यात हात घालायचा आहे. ह्या कुत्र्याने एक आळ आणलाय, मारायचं म्हटलं तरी नको वाटतंय मारायला. आमचं काम कसं आहे बघा, रानात आलोय, पाटाला पाणी लावलंय, दहा पाट एका वेळी, अर्धा पाऊण तास लागतोय. पाटान पाच झाले की परत दहा पाटाला लावायचं, म्हणजे सऱ्यासनी. दहा सऱ्या झाले की परत दुसऱ्या दहा सऱ्यासनी. त्यामुळं एकदा पाटाला पाणी लावलं की निवांत बसायचं, जोपर्यंत कडेपर्यंत पोचत नाही तोपर्यंत. आपल्या शाळवाला पाणी चालू आहे, बघू शकताय एका वेळी किती पाट लावल्यात बघा. निवांत काम आहे. दिसतंय काय काय कसं आहे त्यांना काय विषय? वैरणीचा भेंडा कसा आहे? जनावरांसाठी वैरण गावात आहे. पाणी पाजताना आज सोमवार असल्यामुळं आता लाईट गेलेली आहे. आता बघा लाईट येते का नाही, नाहीतर मग उद्या पाणी पाजायचं. आता एक पट्टी राहिली आहे, एक पट्टी पाजी पाजून झालंय. आता एक पट्टी लागवड टाकली आणि पाणी पाजायचं. आता निम्मी राहिली लागवड, जरा एक दहा बारा साऱ्या राहिल्या त्या टाकायच्या लागवड आणल्यानंतर, म्हणजे लागवड टाकून आज होत्या. आणि पाणी जर लाईट आली तर पाणी पाजून घ्यायचं, नाहीतर मग उद्या. तोपर्यंत म्हटलं आता जेवण करून घेऊया. तुम्ही पण या जेवायला. रानात बसून जेवण्याचं सुख काही वेगळंच असतंय. लाईट आलेली आहे. हा सोमवार असला तर दुपारची लाईट येते परत. आता लाईट आल्या, जाऊन पाणी चालू करणार आणि राहिलेली एक पट्टी पाणी पाजून घ्यायची. नंतर मग घराला जायचं, निवांत एक तासभर झोपायचं आणि ग्राउंडवर फिरायचं जायचं. रानात जेवण जास्त जातंय. आता जेवलोय आणि विषय काय झाला माहिती काय, मला यायला लागल्या झोप आणि अजून एक तास पाणी पाजल्याशिवाय तर जाऊन चालणार नाहीत ना. बघूया आता, पाणी पहिला पाजतो आणि मग जाऊन झोपतो. कसा आहे तीन इंची दणका? एक दोन एक बघू शकताय, एक दोन तीन बघू शकताय, एक दोन तीन चार पाच, पाच साऱ्यासनी पाणी लावले तरी पण ऐकत नाही. तीन इंची दणका. एक दोन तीन चार पाच सहा आणि तिकडल्या कडेची वरणीची सात, सात साऱ्यासनी पाणी लावले तरी पण पाणी ऐकत नाही. थांबा दाखवतो कसा आहे तीन इंची दणका. तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला का नाही उंदीर दिसत असेल, थांबा दिसतोय काय? विषय काय झाला माहिती काय, आपण लावले पाटानं पाणी आणि उंदरांचे आहे त्यात बिळ. थांबा दाखवतो, दिसला का?
इथं आहे बघा उंदरांच्या आहे तिथं बिळ, आणि आता बिळात गेलंय पाणी. बघा तुम्ही बघू शकता इथं बिळात पाणी चाललंय, त्यामुळे उंदरं आल्यात बाहेर. फक्त तिने आता पाण्यातनं बाहेर जाऊन देत. शाळवाच्या रानात हे उंदराचं बिळ आहे आणि त्यात आता पाणी चाललंय. ह्याला काय आता आपण पर्याय नाही, आपण काही करू शकत नाही. ज्यावेळी पाणी आटल त्यावेळी तुम्ही दुसरीकडे बिळ पाडतील. चालायचं. हो का, तुम्ही इथं बघू शकता इथं एक बिळ आहे, इकडे पण बिळ आहेत. आपलं पाणी पाजून आता झालेलं आहे. आता आपण जायचं घराला. घरात जाऊन चहा घ्यायचा, आवरायचं आणि ग्राउंडला जायचं. जे लोक म्हणतात ना गावाकडे एवढं काय सुख आहे, तुम्हाला दावतो बघा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघत राहा फक्त. ह्या झाडाकडे बघा, हे असे पक्षी आहेत ना, ह्यांचा आवाज ऐकला तरी मन प्रसन्न होतं. हे भावा गावाकडचं सुख आहे. साडेपाच वाजलेलं आहे आणि ग्राउंडवर फिरायला तू. आणि विषय काय म्हटलं माहिती आहे काय, आज म्हटलं जरा रनिंग करायचं. लय दिवस झालं रनिंग केलं नाही, प्रॅक्टिस केलं नाही. आज बूट घातलाय, रनिंग करायचं म्हणतोय थोडं. दीड ते दोन वर्षानंतर आज बूट घातलाय, सोळाशे मीटर.